आमच्यावर लहानपणी अनेक नैतिक मूल्य बिंबवली गेली. जेव्हा हिंदू धर्माची मुलगी मुस्लिम धर्माच्या प्रेमात पडते, जेव्हा ती लग्न करण्याची इच्छा व्यक्त करते, तेव्हा मात्र आम्हाला आमचा जात आणि धर्म आठवतो. मंदिर मस्जिद गिरिजाघर ने बाट लिया भगवान को, मंदिर मस्जिद गिरिजाघर ने बाट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को. वक्त्यांची भाषणे कानात प्राण आणून ऐकणारे मंत्रमुग्ध श्रोते हो, सर्वांना माझा नमस्कार. मी दीपाली बाळासाहेब शिंदे, स्वामी रामानंद तीर्थ विद्यालय हिप्परगा या शाळेतील इयत्ता 8वीची विद्यार्थिनी. विषय मांडते जाती धर्मापलीकडचा भारत. जिथे नसेल भेदाभेद फक्त असेल देवचेन, जिथे नसेल भेदाभेद फक्त असेल देवचेन, माणुसकी आणि प्रेम हाच असेल खरा तिथला वेद, माणुसकी आणि प्रेम हाच असेल खरा तिथला वेद. मी पाकिस्तानात छळलेला हिंदू आहे, हिंदुस्थानात दाबला जाणारा मुस्लिम आहे, इस्रायल कडून मारला जाणारा पॅरिशियन आणि जर्मनीकडून ठार झालेला जीव आहे, इराक कडून जाळला जाणारा कुवेती आहे, चीन कडून चिरडणारा त्रिवेदी आहे, रशियातून दृष्ट असणारा सिरियन आहे, अमेरिकेतून घुसमट असलेला कृष्णवर्णीय आहे, म्यानमार मधून पळून जाणारा रोहिंग्या आहे, काश्मीर मधून घरातून बेघर झालेला काश्मीरी पंडित आहे. मी कधी स्वतःच्या कुटुंबाला वाचवण्याकरिता समलंगित होते, कधी पितृसत्तापासून जीव वाचवण्याकरिता एक मुलगी बनते. मी एक वेदाने टाकलेली बहिष्कृत जात सुद्धा आहे आणि सामाजिक प्रतिष्ठेपोटी मारला जाणारा एक प्रेमी सुद्धा आहे. धर्मांधाकडून धमकावला जाणारा मी एक नास्तिक सुद्धा आहे. जिंदखोरीने बाहेर ढकलला जाणारा चेतन आणि तर्कशुद्ध जिंदखोरीने बाहेर ढकलला जाणारा तर्कनिष्ठ सुद्धा आहे. कारण या जगाला ओळख देणारा हेच माझं अस्तित्व आणि या जगाला ओळख देणारा हाच माझा धर्म. कारण काहीही असो, मी मलाच धारण करणाऱ्या लोकांना कापणारा, मारणारा, जाळणारा, चिडणारा आहे. कधी अंदाजीकरण होते तर कधी बाजारीकरण होते तर कधी व्यापारीकरण सुद्धा होते. आणि या जगाला ओळख देणार हेच माझं अस्तित्व आणि या संपूर्ण जगाला देणारा हाच माझा धर्म. हे खरं तुम्ही आम्ही केव्हा समजून घेतलंय का, हा प्रश्न मला महत्वाचा वाटतो आणि या प्रश्नावर बोलण्यासाठी मी येथे उभी आहे. रंग, रूप, देश, भाषा यातून मतभेद करण्यापेक्षा मी एक मनुष्य आहे आणि मानवता हाच माझा धर्म आहे. हे जर प्रत्येकाने स्वीकारून घेतलं ना तर मला ती साने गुरुजींची कविता आठवते, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. ही कविता सार्थक ठरेल आणि आम्ही अभिमानाने सांगू शकू की आम्ही सर्व मानव आहोत. परंतु बौद्धांनाही वाटतं आमचा धर्म श्रेष्ठ, हिंदूंनाही वाटतं आमचा धर्म श्रेष्ठ, मुस्लिमांनाही वाटतं त्यांचा धर्म श्रेष्ठ, ख्रिश्चनांनाही वाटतं त्यांचा धर्म श्रेष्ठ, या सगळ्या धर्मांना वाटतं त्यांचा धर्म श्रेष्ठ. परंतु केवळ हा धर्म जन्माच्या वेळी निर्माण झालेला एक अपघातच आहे, यावर माझा ठाम विश्वास आहे.
प्रत्येक जीव जन्माला आला की त्याला धर्म हे लागू होते आणि याच धर्माला मिरवण्यासाठी मी एक मनुष्य आहे आणि मानवता हाच माझा धर्म आहे हे प्रत्येकाने स्वीकारणं फार गरजेचं आहे. कारण सगळ्यात पहिले भारत स्वतंत्र होण्याआधी फासावर लटकणाऱ्या शुभगुल्लाखात सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा म्हणणारे सुद्धा मुसलमानच होते. मग आपण स्वतंत्र पाकिस्तान निर्माण करण्याची काय गरज होती हे आपण समजून घेतलं पाहिजे. एकीकडे बघितलं तर धर्माधर्मात, जाती जातीत प्रत्येक जात नेत्यांनी वाटून घेतली आहे. याची वास्तविक वास्तविकता पाहिली तर आपण माझा धर्म श्रेष्ठ, तुझा धर्म कनिष्ठ याच भेदात पडलो आहे. मग मला विनय महाजन यांच्या काव्यपंक्ती आठवतात. मंदिर मस्जिद गिरिजाघर ने बाट लिया भगवान को, मंदिर मस्जिद गिरिजाघर ने बाट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को, धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को. आमच्या मधल्या मानवाला आणि माणुसकीला तरी वाटू नका, इतकीच इच्छा व्यक्त करते. आमच्यावर लहानपणी अनेक नैतिक मूल्य बिंबवली गेली. जेव्हा हिंदू धर्माची मुलगी मुस्लिम धर्माच्या प्रेमात पडते, जेव्हा ती लग्न करण्याची इच्छा व्यक्त करते, तेव्हा मात्र आम्हाला आमचा जात आणि धर्म आडवा येऊ लागतो. हीच काय हो आपली नैतिक मूल्य? तेव्हा कुठेतरी आम्ही आमची नैतिक मूल्य विसरत जातोय. जर एखाद्याला रक्त पाहिजे असेल तेव्हा आपण त्याला विचारत नाही तू कुठल्या धर्माचा आहेस आणि कुठल्या जातीचा आहेस, कारण तेव्हा आम्हाला आमचा जीव वाचवायचा असतो. एकदा काय झालं, मुस्लिमांच्या मदतीला हिंदू आले, हिंदूच्या मदतीला मुस्लिम आले. कारण हाच त्यांचा धर्म. धर्म म्हणजे त्यांचं कर्म, धर्म म्हणजे त्यांचं काम. आजच्या आरक्षणाच्या जगात हिंदू त्यांचे झेंडे घेऊन पुढे येत आहेत, मुस्लिम त्यांचे झेंडे घेऊन पुढे येत आहेत, बौद्धही त्यांचे झेंडे घेऊन पुढे येत आणि ख्रिश्चनी मात्र त्यांचे झेंडे घेऊन पुढे येत आहेत. आणि या झेंड्यामध्ये आज आपला राष्ट्रध्वज कुठेतरी हरवलाय हे आपल्या लक्षातच येत नाही. आणि या सगळ्या रंगांना मिळवून ठेवणारा आज आपला राष्ट्रध्वज तिरंगा आज आम्ही कुठेतरी हरवतोय. त्या भारताला गरज आहे ती राष्ट्रप्रेमी, देशप्रेमी युवक व युवतींची. स्वातंत्र्य लढ्यात प्राणांची आहुती देणाऱ्या त्या शूरवीरांचे बलिदान जरा आठवा. त्यांनी सांडलेल्या प्रत्येक रक्ताचा थेंब आज आपल्याला ओरडून सांगतोय. असा उन्मादी देश, धर्म आणि जातीच्या नावावर माणसाचे मुर्दे पाडणाऱ्या भारतासाठी आमचे बलिदान होते. त्यांच्या स्वप्नातला हा बलशाली भारत, एकसंघ, निधर्मी, एकमेकांप्रती सद्भावना जपणारा, सत हात गुंफून वैभवशाली भारताच्या उभारणीकरिता प्राणपणाने झटणारा एकात्म भारत हवा होता. मी या प्रसंगी वक्ता महाराष्ट्राच्या या स्पर्धेच्या आयोजकांना धन्यवाद देते की त्यांनी हा ज्वलंत विषय ठेवला. इथल्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये जाती धर्मापलीकडचा भारत कसा असेल हे त्यांचे स्वप्न मला तरंगताना दिसत आहे. चला सर्वजण या विचारांचे स्फुलिंग मनामनात चेतवू, जाती धर्मापलीकडच्या भारतासाठी प्राणपणाने झटूया. जाता जाता एवढंच म्हणते, नको कुठलाही धर्म, नको कुठलीही जात, नको कुठलाही धर्म, नको कुठलीही जात, नको जातीपातीच्या लढाया, फक्त धरू माणुसकीची कास, नको जातीपातीच्या लढाया, फक्त धरू माणुसकीची कास, फक्त धरू माणुसकीची कास. धन्यवाद.